नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Bhagya's Kitchenमध्ये. सध्या बाजारात ताजी मेथी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. मेथीची भाजी त्याच पद्धतीने खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आज थोड्या वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी बनवूयात. तर चला मग बघू लसूणी मेथी. त्यासाठी कढईत 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाले की त्यात हिंग, जिरे, सौंफ टाकून ते तडतडले की स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी कढईत टाकली व त्यात 1 चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित परतून मेथीची भाजी शिजवून घेतली. त्यानंतर हलकेसे भाजलेले 2 चमचे शेंगदाणे तसेच 1 चमचा पांढरे तीळ घेऊन मिक्सरला जाडसर काढून घेतले. हे जाडसर वाटलेले शेंगदाणे आणि तीळ एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यात 2 चमचे बेसन टाकून थोडे थोडे पाणी टाकून ते मिक्स करून त्यात हळद टाकून घेतली. दुसरीकडे कढईत 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाले की त्यात हिंग, जिरे, सौंफ टाकून ते तडतडले की त्यात ओबडधोबड ठेचलेला लसूण मी घातला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बारीक तुकडेही करून घेऊ शकता. नंतर त्यात बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. त्यानंतर त्यात मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून हे सर्व व्यवस्थित परतून घेतले. कांदा गुलाबसर झाला की त्यात छोट्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. हे सर्व लवकर शिजण्यासाठी त्यात अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात घेतली, आपण पहिले मेथीची भाजी शिजवताना त्यात थोडे मीठ घातले होते, म्हणून यावेळी अर्धा चमचाच मीठ टाकून घेतले. त्यानंतर त्यात घरातील बेसिक मसाले अर्थात लाल तिखट व धना पावडर टाकून ते व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर त्यात बेसनाचे केलेले मिश्रण टाकून त्यात गाठी होऊ नये म्हणून 5 मिनिटं सतत हलवून घेतले. ते शिजले की नंतर त्यात शिजवलेली मेथीची भाजी घालून एक वाफ काढून घेतली.
तयार आहे गरमागरम लसूणी मेथी. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नव्या रेसिपीसोबत. पण यावेळी नवीन कोणती रेसिपी घेऊन येऊ हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका.